मन भाऊ येतो.
हा का?
हा.
हा. हा.
काय आई निंग्या रे.
राव ना. आय.
त्याले बी आटे की लागणार हो माय.
आओ.
इमला खाय राय ना तो बाबा.
अगं, तुला नवऱ्याची बायको.
तू म्हण बायको.
का काय नाही?
हा.
तू बाई, मी बाई, तुला माझ्या पसंत का?
बरोबर आहे, बाया बायांचं लग्न होत नाही.
नाही.
तू बाई मी बाई, तुला हात, तुला पाय, तुला डोकं, तुले तेन माली हाई.
तुला पण हात, तुला पण पाय, तुला पण डोकं. ए, ते काय का?
तू सहावारी नेसते, मी नऊवारी नेसते असं.
अगं मावशी, आधी कशी बोलशील?
हा. हा.
आता कशी बोलशील आता?
आता कशी बोलू? आता जशी बोलणं तशीच बोलतो ना. हा.